विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात येतोय. आमदार महेंद्र थोरवे मतदारसंघातल्या प्रत्येक भागातील मतदारापर्यंत पोहोचून प्रचार करतायत. महायुतीतील इतर नेते देखील आमदार थोरवे यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी मोठी मेहनत घेतात. कर्जत खालापूर मतदारसंघात महेंद्र थोरवे यांच्या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अशातच आता थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूनबाई आमदार थोरवे यांच्या प्रचारासाठी मतदारसंघात आल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूनबाई वृषालीताई श्रीकांत शिंदे या आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारासाठी खालापूरमध्ये आल्या होत्या. खालापूर तालुक्यातल्या साजगाव धाकटी पंढरी इथे विठ्ठलाच्या दर्शनाने त्यांच्या प्रचार दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महड इथल्या वरद विनायकाचं दर्शन घेण्यात आलं.
आज कर्जत मतदारसंघातील खालापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सुनबाई सन्मान या ठिकाणी प्रचारासाठी उपस्थित राहिलेले आहेत. सन्माननीय श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या सौभाग्यवती आहेत त्या आणि आमचं कर्जतकरांचं सगळ्यांचं भाग्य आहे का शिंदे परिवारांच्या असणाऱ्या सुनबाई माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी आज आलेल्या आहेत. खरं तर आज आम्ही धाकटी पंढरी येथे आज एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आज या ठिकाणी महड येथे अष्टविनायक क्षेत्रापैकी असणारं वरदविनायकाचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत सगळेजण आणि सन्माननीय श्रीकांतजी शिंदेसाहेबांच्या सौभाग्यवती या ठिकाणी प्रचारासाठी आमच्याबरोबर आलेल्या आहेत. आमच्या सगळ्या महिला भगिनी, शिवसेनेच्या रणरागिणी सगळ्यांचा आनंद द्विगुणित या ठिकाणी झालेला आहे. आम्हालासुद्धा मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. कर्जत मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार अतिशय सक्षमपणे सुरू आहे आणि आपण सगळ्यांना कल्पना आहे की शिंदेसाहेब आणि आमचं एक कौटुंबिक संबंध आहेत आणि त्यामुळेच आम्हाला या मतदारसंघातून विजयी करण्यासाठी साहेबांनी आपल्या सुनबाईंना या ठिकाणी पाठवलेले आहेत आणि विजय नक्कीच आहे. या तर लक्ष्मीच्या रूपाने आमच्याबरोबर या ठिकाणी प्रचारासाठी आलेले आहेत, त्यामुळे विजय हा आमचा नक्कीच या ठिकाणी आहे आणि या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा महायुतीचा, शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे.
पहिली गोष्ट तर इकडे प्रचाराचा जो आपल्याला प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून तो खूप खूप छान आहे आणि तुम्ही पाहू शकता तर सगळीकडे आता प्रचार करत इकडे महिला आघाडी जी आपली आहे ती पुढे येऊन साहेबांसाठी सपोर्ट करते. त्याचबरोबर आपले जितके उमेदवार उभे आहेत आपल्या शिवसेनेमधून तर त्यांनाही त्या फुल सपोर्टमध्ये करत आहे. तर खरोखर बघायला गेलं तर सगळं दिवाळीसारखं आहे एकदम, की सगळे जोरदार जल्लोष करतायत. खूप छानपैकी साथ मिळते, कारण की आपण आता एवढी कामं केली आहेत, ह्या 2.5 वर्षात जेवढी कामं आपण राबवली आहेत तर ती सगळी घरोघरी लोकांपर्यंत पोचलेली आहेत आणि त्यामुळे लोकांचा समोरून प्रतिसाद मिळत आहे.